किंमत बारा रुपये आहे रस्त्यावर ट्रॅक्टर मधून बोलतो अजून घ्या काय एवढं परंतु कॅरी बॅग फुकट मिळत नाही तो शेतकरी आहे शेतकरी जगला पाहिजे कारण कितीही इंडिया डिजिटल झाली तरी भाकरी काही आपल्याला डाऊनलोड करून मिळणार नाहीये शेतकरी जगाचा पोशिंदा आहे

सुईच्या टोकासारखं बारीक निरीक्षण करून दुधाचं दूध दुद। आणि पाणीचं पाणी करणारे परीक्षक सर्वांना माझा मनपूर्वक नमस्कार मी तुमच्या समोर विषय मांडते शेतकरी राजा उभ्या जगाचा पोशिंदा मित्रांनो माझा बाप शेतकरी राजा उभे जगाचा जरी पोशिंदा असला तरी आज माझ्या बापावर काय परिस्थिती आली आहे ते तुमच्या समोर मांडते खुर्ची आणि टेबलाच्या मध्ये ढेरी बसलेला साहेबाला सखारा मात्राने बोलला ओहो खुर्ची आणि टेबलाच्या मध्ये ढेरी तट्ट दाबून बसलेल्या साहेबाला सखारा मात्राने बोलला धन्यवाद साहेब धन्यवाद तुम्ही गोष्ट समजून घेतली या दुःखाची अन फाईल मंजूर केली साहेब पाण्यात वाहून गेलेल्या पिकाची आभार मनापासून आभार म्हणत मना हातावर त्यानं खडी साखरेचा प्रसाद ठेवला ख साखरेचा शिपाई बोलला अयवान्या आधी ऍडव्हान्स जमा कर माहित नाही का तुला साहेब पैशाशिवाय कशालाच तोलत नाही आणि साखर चालू सरांचा डाईट चालू त्यात गोड खाल्लेलं ना चालत नाही चार दाणे खडी साखर न चालणाऱ्या डाईट मधी टेबला खालच्या नोटा खाना बसाल का आणि फुल झालेल्या डेरी मध्ये अजून खायची ताकद असाल का हा मनातला प्रश्न सखारामना मनातल्या मनात गेला फाइल मंजुरी खिशातून 5000 गेले फाइल बँकेत जमा झाली की तुम्हाला नोटा देतो लागेल तर या वर्षी शेतात हरभरा पेरेल पण कांदा पेरणार नाही लागेल तर या वर्षी शेतात हरभरा पेरेल पण आहे शपथ घेऊन सांगतो साहेब ठरलेला हप्ता ठेवणार नाही ठरलेला हप्ता ठेवणार नाही चालत चालत चाल ना। आठवणीने आनंद आहे काहीच हरकत नाही महोदय म्हणे चालत आहे चालत आहे आठवणीने आनंद आहे काहीच हरकत नाही अरे तुला तर माहिती आहे आपल्या सई शिवाय फाईल पुढे सरकत नाही तुला तर माहिती आहे आपल्या सईशिवाय फाईल पुढे सरकत नाही साहेबांच्या तंबाखूसाठी मलेला हात शिपायान पटकन ओहो साहेबांच्या तंबाखूसाठी मलेला हात शिपायानं पटकन झटकला दहा हजाराच्या पायली पायी पन्नास हजार द्यायला लागून सखाराम झाडाने जाऊन लटकला अशी अशी अवस्था सर माझ्या शेतकरी बापाची माझा बाप या जगाचा जरी पोशिंदा असला तरी आज माझ्या कृषी प्रधान देशात माझ्या बापावर ही आत्महत्या घेण्याची वेळ येते तरी सुद्धा तरी सुद्धा त्याने शेती करणं काही सोडलं नाही मराठवाड्या विदर्भातील शेतकरी आत्महत्या करत होते तेथील एका पत्रकाराने आपल्या भारताच्या कृषी मंत्री साहेबांना प्रश्न विचारला कृषी मंत्री साहेब मराठवाड्या विदर्भातील शेतकरी आत्महत्या करतात यावर तुमचं उत्तर काय तर आपल्या भारताचे कृषी मंत्री म्हणतात मराठवाड्या विदर्भातील शेतकरी आत्महत्या करतात ते त्यांच्या प्रेम प्रकरणामुळे आणि दारूमुळं हाच पत्रकार हाच प्रश्न आणि हेच उत्तर घेऊन मराठवाडा विदर्भातील एका शेतकऱ्याच्या मुलाकडे येतात आणि विचारतात त्याला बाबा रे तुझ्या वडिलांनी आत्महत्या केली ती प्रेम प्रकरणामुळं असं आपल्या भारताच्या कृषी मंत्र्यांचं म्हणणं आहे यावर तुझं उत्तर काय तर लक्ष कृषी मंत्र्यांना कळायला प्रेम ते बयाबापरांच असावं पण मला कळेल प्रेम माझ्या बापानं आयुष्यभर जमिनीवर केलंय आकाशातून पाऊस पडला नाही आणि जमीन माझ्या बापाची प्रेम का अपुरी राहिली साजिकच आहे ना साहेब माझ्या बापाची प्रेम का अपुरी राहिली मित्रांनो सरकारी कर्मचाऱ्यांना टाइम ड्युकी आहे तशी माझ्या शेतकरी बापाला आहे का नाही जेव्हा लाईट येईल तेव्हा शेताकडे धावत जावं लागतं जेव्हा पाऊस येईल तेव्हा पिकाकडे पाहावं लागतं आणि घरचं टेन्शन काही कमी असतं का तरी सुद्धा तरी सुद्धा माझा शेतकरी बाप त्या जगाला पोचण्याचं काम करतो मित्रांनो सचिन तेंडुलकरने पंधरा हजार रन पूर्ण केले म्हणून भारत सरकारने त्याला भारतरत्न दिला परंतु माझा बाप हा तो बाण लाखो पूर्ण करतो त्याला भारतरत्न सोडायचं साध नाही मग मला इथेच हा प्रश्न पडतो की माझा भारत देश हा कृषी प्रधान देश आहे की क्रिकेट प्रधान मित्रांनो शिवरायांच्या शाहू महाराजांच्या काळात शेतकऱ्याला प्रथम क्रमांक दिला जात होता शेतकऱ्याच्या मिरचीच्या देखाराही हात लागता का म्हणे अशी शिव आज्ञा होती परंतु आज आज चित्र बदलले सर आज माझ्या शेतकरी बापाला तुम्ही विचारत सुद्धा नाही सर कांदा लावणी पासून कांदा निघणी पासून कांदा खांडून ट्रॅक्टर भरून मार्केटला जाऊन भाव व वजन कळे पर्यंत माझ्या बापाच्या मनात एक भीती असते मी आणि माझ्या परिवाराने केलेल्या कष्टाचा चीज होईल का मी आणि माझ्या परिवाराने केलेल्या कष्टाचं चीज होईल का आणि आता आत्ता तर कांद्यावरच निर्यात बंदी आली, सर कांद्यावरच निर्यात बंदी आली, जाता जाता पुन्हा एकदा हेच सांगते कितीही इंडिया डिजिटल झाली